आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
ज न म संप्रदाय सेवा समिती लोटे यांच्या वतीनं सामाजिक उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. खेड तालुक्यातील लोटे चाळकेवाडी येथील स्मशानभूमीमध्ये जगद्गुरू नरेंद्र महाराज संप्रदाय सेवा समिती लोटे यांच्या वतीनं नुकतेच वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नैसर्गिक अधिवासात तण वाढणारी वड, पिंपळ, आवळा, चिंच, गुलमोहर आदी प्रकारची झाडे लावण्यात आली. ज न म संप्रदाय सेवा समिती लोटे नेहमीच रक्तदान, वृक्षारोपण, इस्पितळातील रुग्णांना फळे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप इत्यादी समाज उपयोगी उपक्रम राबवत असते. या उपक्रमाअंतर्गतच लोटे चाळकेवाडी येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी चाळकेवाडी अध्यक्ष श्री रोहित चाळके, ज्येष्ठ गुरुबंधू व कार्यवाहक श्री रामचंद्र चाळके, जिल्हा सचिव सौरभ चाळके, तालुका युवा प्रमुख रोहन चाळके, तालुका शिबिर प्रमुख शिवम गुंदेकर, तालुका प्रमुख प्रवीण कदम, माजी तालुका अध्यक्ष प्रमोद आंबरे, माजी सेवा केंद्राध्यक्ष अनंत सावंत, सेवा केंद्र अध्यक्ष ओमकार सावंत, सेवा केंद्र महिला अध्यक्षा प्रतीक्षा वाराणकर, सेवा केंद्र युवा प्रमुख प्रथमेश गुंडेकर आणि गुरुबंधू व गुरु भगिनी उपस्थित होत्या.